जळगाव शहरात आज 23 मार्च रोजी कांताई सभागृह येथे ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. ही कार्यशाळा जैन इरिगेशनच्या सहकार्याने आयोजित करण्यात आली होती. यावेळी ॲडव्होकेट भरत देशमुख, अरुण रोडे, बी.एन. पाटील, डी.टी. चौधरी, अंजुमन खान, प्रकाश घांगदागिने यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अण्णासाहेब टेकाडे होते. पहा याबाबतचा वृत्तांत.
आज ज्येष्ठ नागरिक संघाची जी कार्यशाळा झाली, आपण कुठल्या कुठल्या कायद्यांवर त्यांना मार्गदर्शन केलं?
नमस्कार, मी ॲडव्होकेट भरत देशमुख, माजी chairman, Bar Council of Maharashtra and Goa, Mumbai. आता ही जी ज्येष्ठ नागरिकांची जी कार्यशाळा झाली, त्या कार्यशाळेमध्ये आईवडिलांचा व ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण अधिनियम 2007 या कायद्याखाली या सर्व ज्येष्ठ नागरिकांना, सर्व ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनींना आज मी मार्गदर्शन केलं.
ओके, त्याच्यामध्ये काय काय होतं थोडं त्याचं वापर?
हा कायदा आणि त्याच्यातले जे नियम आहे 2010चे, हे विशेष करून 60 वर्षाच्या वरती जे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा जे ज्येष्ठ आईवडील आहेत त्यांच्याकरता हा कायदा लागू आहे. आणि त्या ज्येष्ठ नागरिकाने कलेक्टर किंवा प्रांत अधिकाऱ्याकडे अर्ज करून त्याचा मुलगा किंवा मुलगी किंवा नातेवाईक यांच्याविरुद्ध त्याला दरमहा 10,000 रुपये भविष्य निर्वाह निधी मागण्याचा कायद्याने अधिकार असतो.
ओके.
बोलू. माझं नाव दत्तात्रय तुकाराम चौधरी, वय 85. मी retire assistant commissioner of police आहे. महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाचा माजी अध्यक्ष आहे. संघटनेचं काम गेल्या 25 वर्षापासून करतो. आजची जी कार्यशाळा आम्ही आयोजित केलेली आहे जैन इरिगेशनच्या सहकार्याने, ही जी करण्यात आलेली आहे, त्याचा मुख्य उद्देश आहे ज्येष्ठ नागरिकांचे कायदे काय आहेत, ज्येष्ठ नागरिकांची घटना काय आहे आणि 2007चा कायदा काय आपल्याला संरक्षण देतो, या दृष्टीनं जी माहिती द्यायची आहे खेडेपाड्यातल्या लोकांना. मेजॉरिटी आमचे संघटना खेडेपाड्यात आहे, त्या लोकांना महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाची माहिती पूर्ण व्हावी, अभ्यास व्हावा, नवीन नवीन कायद्यांची माहिती व्हावी, याच उद्देशाने हे आयोजन करण्यात आलेलं आहे.
ओके, किती लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला?
याच्यामध्ये आतापर्यंत 350 लोक आलेले आहेत. मुंबईचे अध्यक्ष, पुण्याचे माजी अध्यक्ष आणि लातूर आणि मिरजवरून लोक आलेले आहेत मार्गदर्शन करायला. ॲडव्होकेट भरत देशमुख इथले माजी, इथलेच वकील ह्या ॲडव्होकेट आहेत. ते माजी महाराष्ट्र आणि गोवा कौन्सिलचे अध्यक्ष आहेत, माजी अध्यक्ष.
ते अरुण दांडे आहेत ना, ते माझे मित्र आहेत.
सुरू करा.
चेतन.
ज्येष्ठ नागरिक
नाही, हे जे टेकाडे आहेत ना, माझे मित्र आहेत ते.
हा केंद्राने हे जे दोन कायदे काढलेले आहेत, 2007चा आणि 2010चा, तर या कायद्यांमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी कोणत्या सुविधा द्याव्यात, कशा द्याव्यात, त्यांच्या काय तक्रारी असतील, त्याचं निवारण कसं करावं याची माहिती दिलेली आहे.
असं आहे, त्यांचा मुलगा पण आहे बरोबर, वकिली करतो ते काय.
थोडक्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी हा कल्याणकारी कायदा आहे. ज्येष्ठ नागरिकांचं वेलफेअर कसं असावं याच्या तरतुदी त्याच्यात आहेत. बापूसाहेबांनी तुम्हाला सांगितलंच की कायदा म्हणजे सर्व कलम सांगितले, कायदा सांगितला आहे, परंतु सोप्या भाषेत मी थोडक्यात असं म्हणू इच्छितो की ज्येष्ठ नागरिकांना पाहिजे तरी काय? अहो, अन्न, वस्त्र.